नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सागर खूपच रागावलेला असतो. तेव्हा तो मुक्ताकडे बघत म्हणतो, मला ना तुमच्याकडून ही अपेक्षा बिलकुल नव्हती, असे म्हणून आता रागातच आतमध्ये निघून जातो. पाठोपाठ इंद्रा आलं की सर्वजण आतमध्ये जातात. तर मुक्ता म्हणत असते, अरे बापरे, हे सगळं काय होऊन बसलं. मला आई सांगत होती तू घरच्यांना सगळं सांगून टाक, पण मी पण ऐकलं नाही. पण आता मला सागरला विश्वासात घेऊन सगळं काही सांगावं लागेल, नाहीतर सगळं उलटं होऊन बसेल. तेवढ्यात आता बापू काका लगेच मुक्ताजवळ येतात आणि म्हणतात, सुनबाई हे सगळं काय चालू आहे, तू का सागरला सांगितलं नाही? आणि हो, तू जे काही करते ते अगदी बरोबर करते हे मला माहिती आहे. हो, पण आता तुला सागरला सगळं खरं सांगायची वेळ आली पोरी, असे म्हणून आता बापू काकाही आतमध्ये निघून जातात. तर आता इकडे सागर हा रूममध्ये येऊन बसलेला असतो. त्याला खूपच राग आलेला असतो, कारण आज मुक्ताने एवढं मोठं सत्य आपल्यापासून लपवलंय. आपला मुलगा रोज इथे येतोय तरी हे मला सांगितलं नाही, याचा त्याला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात आता मुक्ता सागरकडे रूममध्ये येते आणि म्हणते, सागर ऐकून घ्या ना माझं प्लीज. तेव्हा सागर म्हणतो, बास झालं, मला काही ऐकायचं नाही, मला तुमच्याकडून ही अपेक्षा बिलकुलच नव्हती. मुक्ता बोलते, अहो मी मुद्दाम नाही केलं हे, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जर सागरला भेटायला गेले ना तर ती सावनी काय करून बसेल सांगता येत नाही. अहो कोर्टाकडून तुम्हाला आदित्यला भेटण्याची परवानगी नाही आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही. आणि हो, तुम्हाला जर कळलं असतं की आदित्य इकडे येतो तर तर काय केलं असतं, तुम्ही लगेच धावत भेटायला गेलं असता आणि सगळ्यावर पाणी फिरलं असतं म्हणून. तेव्हा आता सागर म्हणतो, माझ्या मुलाला भेटण्यापासून मला कोणीही थांबवू शकत नाही, असे म्हणून आता रागानेच रूम बाहेर निघालेला असतो. तेव्हा मुक्ता बोलते, थांबा सागर थांबा प्लीज, चुकले मी. आणि हो, आत्तापर्यंत लपवलं पण आता नाही लपवायचं, आता मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगणार आहे. मग आता मुक्ता लगेच सांगू लागते, आदित्यचं ॲडमिशन घेण्यासाठी सावनीने त्याला सईच्या शाळेत आणलं होतं, पण त्याचा असा उद्धटपणा बघून प्रिन्सिपल मॅडमने त्यांना ॲडमिशन देण्यास नकार दिला. मग मी शाळेमध्ये जाऊन आदित्यविषयी मॅडमला सगळं काही सांगितलं. तो मुलगा खरंच खूप चांगला आहे, पण त्याच्यामुळे त्याच्या वागणुकीवर हा सगळा परिणाम झाला आहे. मग आता प्रिन्सिपल मॅडमने माझ्या शब्दाखातर त्याला ॲडमिशन दिलं खरं, पण त्याचा तो उद्धटपणा बघून त्याला काउन्सिलिंगसाठी पाठवायचं ठरवलं. पण हो, माझी आईच शाळेची काउन्सिलर आहे आणि हो, योगायोगाने ही केस पण तिच्याकडे आली. आणि हो, हे सगळं तेव्हा मला काहीच माहिती नव्हतं. आणि एकदा का आदित्यच्या केसबद्दल माझ्या आईला कळलं ना, तिला पण खूप टेन्शन आलं, कारण तिला वाटलं की मुक्ता तुझ्या सुखी संसारात उगाच काही प्रॉब्लेम यायचे. तेव्हा ती पण नाही नाही म्हणत होती, पण मीच तिला समजवलं, अगं आई हीच संधी आहे आदित्यचं मन परिवर्तन करण्याची, कारण सागर मी अशी खूप मुलं पाहिले जे माझ्या आईकडे आल्यानंतर त्यांच्यात खूप बदल झाला आहे.
मग मी आणि आईने आदित्यला बदलण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि हो, हे जर सगळं आधी तुम्हाला सांगितलं असतं तर हे झालंच नसतं. सागर, तुम्हाला सांगते, आदित्यमध्ये खरंच खूप बदल होत आहेत, खरंच. नंतर इकडे आता सावनी सारखी शोधत असते, ते लेटर कुठे ठेवलं होतं मी आदित्यच्या काउन्सिलिंगचं, कुठे जातोय आदित्य काउन्सिलिंगसाठी? तर आता ती शोधाशोध करत असते. तेवढ्यात हर्षवर्धन येतो आणि म्हणतो, सावनी सावनी असे तो तीन चार वेळेस तिला आवाज देतो, पण ती काही मात्र त्याच्याकडे लक्ष देत नाही. तेव्हा हर्षवर्धन आता तिला जोरात ओरडतो आणि म्हणतो, सावनी माझ्याशी असं वागलेलं मला चालत नाही हं, सांगून ठेवतो, मी किती आवाज देतोय, तुझं लक्ष कुठे? तेव्हा लगेच सावनी बोलते, अरे मी ना ते काउन्सिलरचे पेपर शोधते. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, मलाही माझी महत्त्वाची फाईल हवी आहे, त्याचं काय चालू आहे तुझं? तर आता सावनी बोलते, हर्ष तुझं पण महत्त्वाचं आहे रे पेपरचं, पण आदित्यमध्ये हा जो काही बदल होतोय ना त्यामुळे मला खूप टेन्शन आले बरं का. तर मला शोधावंच लागेल तो कुठे जातोय काउन्सिलिंगसाठी, पण तो कागद काही मला सापडतच नाही आहे. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, मग एवढं करूच तर ते काउन्सिलिंग बंद करून टाक ना, नाहीतर त्या प्रिन्सिपल मॅडमला फोन कर आणि त्यांना विचार. तेव्हा सावनी बोलते, हो का, पण ती प्रिन्सिपल मॅडम पण खूप आगाऊ आहे बरं का, थांब मी फोन करूनच बघते. तर इकडे आता आदित्य माधवीकडे आलेला असतो. तेव्हा माधवी म्हणते, ए बाळा ये पाणी पे, असे म्हणून आता त्याला आतमध्ये घेते. तर आता माधवीने आदित्यच्या लहानपणीच्या सगळ्या काही खेळण्या तिथे मांडलेल्या असतात. आता मात्र आदित्य एक एक खेळणी हातात घेऊन खेळून बघत असतो आणि त्याला खूप मज्जा येत असते. तर माधवी हे बघून मनातले मनात हसत असते, कारण अजूनही आदित्यच्या मनात लहानपणीच्या सर्व आठवणी जपून ठेवलेल्या असतात. मग आता माधवी आदित्यजवळ येते आणि म्हणते, अरे बापरे, आज तर खूपच पसारा झालाय ना, माझ्या लक्षातच नाही हे आवरावर करण्याची. हो, पण मला आता या सगळ्या खेळण्या शाळेत द्यायच्या बरं का. तर आदित्य आता एका जुन्या गाडीबरोबर खेळत असतो. तेव्हा माधवी बोलते, अरे आदित्य त्या गाडीबरोबर काय खेळतोय, ती तर मोडलेली आहे ना. तेव्हा आदित्य बोलतो, अहो मॅम तुम्हाला सांगू का, माझ्याकडे पण सेम अशाच कलरची अशीच गाडी होती. तेव्हा आता लगेच माधवी बोलते, हो का, तुझ्या मम्माने आणली होती का? तेव्हा आदित्य बोलतो, नाही, माझ्या पप्पाने. आदित्य सागरला पप्पाशी हाक मारत असतो. हे सगळं बघून माधवीलाही खूप छान वाटतं. तेव्हा आता माधवी बोलते, हो का, चला चला मग इकडे या. तर आता आदित्यचं लक्ष लगेच तर आदित्यचं लक्ष त्या चेक्स बॉक्सकडे जातं. तर आता तोही सागरनेच त्याला आणलेला असतो. तर आता त्याला सगळं काही आठवत असतं. तर इकडे आता मुक्ता सागरसाठी जेवणाचं ताट घेऊन येते. तर सागर म्हणत असतो, नाही मला जेवायचं नाही आहे. तर आता सागरला सोफ्यावरती बसवते आणि म्हणते, सागर तुम्हाला माझं ऐकायचं आहे की नाही, तुम्हाला आदित्यला भेटायचं आहे मला माहिती आहे, पण हो आत्ता सध्या नाही, खरंच खूप मेहनत व्हायला जाईल. आईने खरंच खूप छान अशा पद्धतीने समजवलं आहे त्याला.
सागर तुम्हाला सांगते, तुमच्या त्या एंजलची गोष्टही आम्ही त्याला सांगितली बरं का आईने. तर लगेच सागर म्हणतो, हो का, मग काय म्हणाला ती गोष्ट ऐकल्यानंतर आदित्य, सांगा ना सांगा ना. तर लगेच मुक्ता म्हणते, सांगते पण आधी जेवण. मग आता मुक्ता सागरला एक एक घास भरवत असते. तर लगेच मुक्ता बोलते, हो ती गोष्ट ऐकल्यानंतर खूप इमोशनल झाला होता आदित्य, त्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं. खरंच तुमच्या जुन्या आठवणी अजूनही मनात त्याने जपून ठेवल्या आहे, अजूनही तुमच्यावरती त्याचं खूप प्रेम आहे आणि लवकरच आता आदित्य तुमच्याजवळ येणार आहे. कारण मी माझ्या डोळ्यांनी पाहिले, जे मुलं माझ्या आईकडे काउन्सिलिंगसाठी येतात ना, त्या आईवडिलांनी माझ्या आईचे खूप खूप आभार मानलेले, कारण त्यांची अशी उद्धट मुले कधी बदलले ना हे त्यांना पण कळलं नाही. त्यामुळे आपलाही आदित्य लवकरच बदलेल आणि लवकरच तो तुमच्याबरोबर आणि वागेल बोलेल, हे लवकरच होणार आहे. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हे सगळं ठीक आहे पण मला एकदा भेटायचं होतं. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, प्लीज असा हट्ट करू नका, हे नाही होऊ शकत, कारण जर सगळं तुम्ही भेटायला गेले तर सगळं काही बदलून जाईल, त्यामुळे प्लीज सागर ऐका ना माझं. असे म्हणून आता मुक्ता ते ताट ठेवण्यास निघालेली असते. तर सागर लगेच आता मुक्ताचा हात पकडतो आणि लगेच मुक्ताचा हात दोन्ही हातात घेतो आणि म्हणतो, प्लीज मला एकदाच आदित्यला भेटायचं, एकदाच. आता मात्र मुक्ता सागरच्या चेहऱ्याकडे बघत असते. त्यानंतर इकडे सावनीने प्रिन्सिपल मॅडमला फोन केलेला असतो. तेव्हा लगेच सावनी म्हणत असते, प्रिन्सिपल मॅडम मी आदित्य सागर कोळीची आई बोलते, कसा आहे आता आदित्य, शाळेत कसा वागतो, त्यात काही बदल वाटतो की नाही? तेव्हा लगेच प्रिन्सिपल मॅडम बोलतात, हो हो आता त्यात बदल झाला आहे, खरंच चांगल्या पद्धतीने वागतोय आता. तेव्हा सावनी बोलते, अहो माझा आदित्य आहेच हुशार, पण त्या दिवशी ना तुमचा जरा गैरसमज झाला होता. तेव्हा ते मॅडम बोलतात, नाही नाही गैरसमज नाही, तो उद्धट होताच, पण आमच्या काउन्सिलर मॅडममुळे हे सगळं झालं आहे, खरं तर त्यांचे आभार मानायला हवे. तेव्हा लगेच सावनी बोलते, हो ना, खरंच मला पण त्यांना thank you म्हणायचे, कुठे राहतात त्या, काय नाव आहे त्यांचं? तेव्हा लगेच प्रिन्सिपल मॅडम सांगतात, माधवी गोखले. आता मात्र माधवी गोखलेचं नाव ऐकताच सावनीला खूप मोठा धक्काच बसतो. सावनी लगेच फोन बंद करते. तर आता हर्षवर्धन तिला विचारू लागतो, सावनी काय झालंय नेमकं? इकडे माधवीने आता आदित्यला प्रश्न विचारायला सुरुवात केलेली असते. तेव्हा आता आदित्यही माधवीच्या प्रश्नांची खूप छान अशी उत्तरं देत असतो. तेव्हा आता लगेच आदित्य बोलतो, मॅम राग आल्यानंतर आपल्या जुन्या आठवणी आठवायच्या ना, हो की नाही? तेव्हा लगेच माधवी बोलते, हो. तेव्हा आदित्य म्हणतो, पण समोरच्या व्यक्तीचा जर राग आला आणि त्याची आणि आपली ओळखच नसेल आणि हो त्याने आपल्यासाठी कधी काही चांगलं केलंच नसेल तर मग काय करायचं?
तेव्हा लगेच माधवी बोलते, गुड क्वेश्चन विचारला, खूप छान, मला आवडला. हे बघ, अशा वेळेस ना आपण आपल्या माणसाच्या जुन्या आठवणी आठवायच्या आणि त्यात रमून जायचं. तर आता लगेच माधवी बोलते, चला आता प्रश्न बाद झाले, मी ना आता तुला चित्र काढायला देते, मस्त चित्र काढायचा, वेळेचं काही बंधन नाही आहे. आणि हो, एकदा का चित्र काढून झालं की तुला खाऊ खायचं आहे. तर आता आदित्य लगेच तिथे सोफ्यावरती बसतो आणि खूप छान असा हसत हसत चित्र काढत असतो. तर हे सगळं बघून माधवीलाही खूपच बरं वाटतं. तर आता इथे मुक्ता आणि सागर बाहेर आलेले असतात. तेव्हा मुक्ता म्हणत असते, सागर मला ना खूप भीती वाटते, तुम्हाला खरंच भेटायचं आहे? पण मात्र आता सागरने इथे जोकरचा, जादूगारचा वेश केलेला असतो. तेव्हा सागर मुक्ताला बोलतो, तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल. तर आता लगेच सागर बेल वाजवतो. तर आता लगेच माधवी बोलते, आदित्य बाळा कोणाला मी बघून येते बरं का. माधवी लगेच बाहेर येते. तेव्हा आता मुक्ताला बघताच माधवी म्हणते, अगं मुक्ता तू इथे काय करतेस? तेव्हा मुक्ता लगेच माधवीचा हात ओढते आणि तिला बाजूला घेऊन जाते. दरवाजा उघडाच असतो. मग लगेच सागर आतमध्ये येतो. खूप छान अशा पद्धतीने तो ॲक्टिंग करत असतो. आता सागरला समोर आलेलं पाहून आदित्य लगेच म्हणतो, कोण आहे तुम्ही? मॅम बाहेर गेलात. तेव्हा आदित्य ला पाहून सागरला खूप बरं वाटतं. सागर बोलतो, मला ना एक हुशार छान गोंडस असा मुलगा हवाय, आहे का इथे कोणी? तर आता लगेच सागर बोलतो, हो आहे आहे आहे, मला जो मुलगा हवाय ना तो इथेच बसलाय, हुशार मुलगा. बोलतो, आणि मी कशाला हवाय तुम्हाला, तुमचं काय प्रॉब्लेम आहे नेमकं? तेव्हा लगेच सागर बोलतो, माझी ना जादू हरवली. तेव्हा आदित्य बोलतो, काय जादू कुठे हरवती का? तेव्हा लगेच सागर बोलतो, हो खरंच हरवली, थांब मी तुला सापडून दाखवतो माझी जादू. मग आता लगेच सागर विविध प्रकारच्या जादूचे प्रकार आता इथे आदित्यला करून दाखवत असतो. तर हे सगळं बघून आदित्यही खूपच खुश झालेला असतो. तर आता सागर लगेच कागदाची टोपी बनवून आदित्यच्या डोक्यात घालतो. आता मात्र आदित्य लगेच म्हणतो, हे तर मला पण येतंय, दुसरं काहीतरी करून दाखवा. तेव्हा आता आदित्य लगेच तशी टोपी बनवून दाखवतो. मग सागर म्हणतो, कोणी शिकवली तुला अशी टोपी? मग आदित्य बोलतो, माझ्या पप्पानी, माझ्या सागर पप्पानी. आता मात्र सागरला खूपच आनंद होतो. त्यानंतर आता ते दोघेही खूप छान असं खेळत असतात. तर माधवी बोलते, मुक्ता मला जाऊ दे आता आतमध्ये. तर आता माधवी इथे आतमध्ये आलेली असते. तर आदित्य प्रेमाने सागरला मिठी मारतो. ते दोघेही खूप छान असे हसत खेळत असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सावनी घरी आलेली असते. तर दरवाजा उघडण्यास माधवी येते. तर माधवीला बाजूला लोटून सावनी आतमध्ये जाते. तर बघते तर आदित्यने सागरला मिठी मारलेली असते. तेव्हा लगेच सावनी त्याला बाजूला ओढते आणि म्हणते, आदित्य हे सगळं काय चालू आहे आणि हा कोण माणूस आहे? तर आता सागर आहे हे समजतात सावनी काय तमाशा करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.